जून महिना लागला की मुलांना शाळेची आणि आपल्याला डब्याची काळजी लागलेली असते. त्यातच रोज रोज मुलांना काय डब्याला द्यावे हे आपल्याला सुचत नाही आणि प्रत्येक आई याच प्रयत्नामध्ये असते की मुलांना काहीतरी हेल्दीच खायला द्यायचं. तर हेच सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आजपासून आपण टिफिन सिरीज चालू करणार आहोत आणि या सिरीजमध्ये आपण अशा पदार्थांचा समावेश केलेला आहे जो की मुलांसाठी हेल्दी असेल. दुसरी गोष्ट, प्रत्येक आईला तो सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन बनवता येईल आणि मुलांसाठी तो अगदी पोटभरीचा देखील असेल. चला तर इथे मग आज आपण पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पल्लवी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर टिफिन रेसिपी तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घातले. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 कप दलिया घालायचा आहे आणि हा दलिया आपल्याला छान इथं फुलेपर्यंत एक 4 ते 5 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी दलियापासून मोकळं सुटसुटीत उपमा किंवा उपीट तयार करणार आहोत. तर असा दलिया तुपामध्ये छान फुलेपर्यंत भाजून घेतला की आपलं तयार होणारं उपीट छान मोकळं सुटसुटीत तयार होतं. तर पहा, 5 मिनिट इथं झालेले आहेत आणि 5 मिनिटांनंतर बघा हा दलिया चांगला इथं फुललेला आहे. अगदी मस्त हलका फुलका हा इथं भाजून तयार झालेला आहे आणि दलियाचा रंग बघा हलका बदललेला आहे. आता हा दलिया इथं व्यवस्थित असा भाजला. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि हा दलिया आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथं बघा मी दलिया कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपण इथं 1 कप दलिया घेतला आहे, त्यासाठी दलियाच्या दुप्पट म्हणजेच 2 कप आपल्याला इथं पाणी घालायचं आहे आणि यामध्येच आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ सगळीकडे मिक्स करून घेऊयात आणि हा दलिया आता आपल्याला इथं शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये साधारणपणे एक ग्लासभर पाणी मी तळाशी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हा डब्बा ठेवून झाकण लावून मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या 4 शिट्ट्या मी इथं घेतलेल्या आहेत आणि 4 शिट्ट्यामध्ये बघा हा दलिया इथं छान मऊसूत असा शिजलेला आहे आणि दलिया बघा अगदी छान मोकळा सुटसुटीत इथं झालेला आहे आणि त्यासोबतच बघा मऊसूत असा हा दलिया शिजलेला आहे. आता या शिजलेल्या दलियाचं उपीट कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातले आणि तेल छान गरम झालं की त्यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी बघा छान तडतडली की त्यामध्येच अर्धा टीस्पून जिरे घालूयात. मोहरी जिरे छान तडतडले की आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे आणि त्यासोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील आपल्याला यामध्ये घालायची आणि हे दोन्ही आपल्याला एक 10 सेकंद चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे बघा मिरची आणि कढीपत्ता परतला की आता त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथं मी एक मोठा साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि कांदा लवकर परतावा यासाठी आपल्याला त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिट हा कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. फार जास्त लाल होईपर्यंत देखील हा कांदा आपल्याला परतायचा नाही. तर हे बघा 2 ते 3 मिनिट अगदी हा कांदा परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला इथं मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर कुटून घेतल्या, त्या घालूयात आणि कांद्यासोबत आपल्याला मिनिटभर हा लसूण देखील इथं छान परतून घ्यायचा आहे. तर लसूण देखील छान इथं परतल्या गेल्या. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर इथं मी पाव कप हिरवे वाटाणे, 1 ते 2 टेबलस्पून आपल्याला इथं भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत.
आणि त्यासोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो इथं मी बारीक कट करून घेतला आहे, ते देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही यामध्ये गाजर, भिजवलेला हरभऱ्याचा देखील समावेश करू शकता. तर भाज्या आपण मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिट ह्या भाज्या आपल्याला छान इथं वाफवून घ्यायच्या. तर 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून ह्या भाज्या आपण इथं वाफवून घेऊ. तर पहा, 2 ते 3 मिनिट भाज्या वाफवून घेतल्यानंतर भाज्या इथं छान मऊसूत अशा शिजलेल्या आहेत, त्या कच्च्या राहिल्या नाहीत. तर 1 मिनिटभर या चांगल्या भाज्या आपण खालून वरपर्यंत मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा टीस्पून हळद पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेला दलिया घालायचा आहे. तर पहा, दलिया घातल्यावर त्यामधील ज्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे चमच्याने मोडून घ्यायच्यात. आणि आता हा दलिया आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपण दलिया शिजवताना देखील यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने यामध्ये मीठ घालून घ्या आणि मीठ देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट आपल्याला या उपमाला वाफ देऊन घ्यायची. तर 3 ते 4 मिनिटांनंतर पाहूयात. तर हे बघा, आपला हे उपमा छान इथं वाफळलेला आहे. एकदा आपण खालून वरपर्यंत मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मिक्स करून घेऊयात आणि आता यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग कोथिंबीर काळी पडते. तर हे पहा, अगदी मोकळा सुटसुटीत असा हा दलियाचा उपमा तयार झालेला आहे. तो आता आपण सर्व करून घेऊयात. तर डब्यामध्ये थोडेसे सोललेले डाळिंब आणि त्याचसोबत मोकळा सुटसुटीत दलियाचा उपमा किंवा उपीट. तर असा टिफिन असल्यावर मुलं का बरं खाणार नाहीत, नक्कीच आवडीने खातील. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूत शाळेचा डब्बा दुसरा भाग घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.